नमस्कार सर्वांना. तर या आज बघा मस्तपैकी असे मी थाळी बनवली, तर भजी आणि श्रीखंड बनवले खूप छान छान असं, आणि त्याच्यासोबत चक्रम असं चपात्या बनवून घेतल्या त्या, आणि तोंडीला आचार पण आहे शेवटी. <laughs> तर आता मला मुलांनी बटर आणि ब्रेड असं भाजून मी दिलं त्यासनी. तर असं बटर आहे, ब्रेड आहे ती, सॉरी, असं तुपात असं भाजलेलं आहे खरपूस, असं गॅस कमी ठेवून असं मस्तच कुरकुरीत असं झालेलं आहे ब्रेड. तर खूप छान असं लागतं टाइमपासला असं खायला मुलांच्यासाठी असं. तर ब्रेड घेतलं भाजून आणि हे बटर आहे ते सपोल्याचं, हे असं एकावेक असं लावून असं दिलं खायला. तर मस्तपैकी तोपर्यंत स्वयंपाक माझा बनवून घेते. तर त्यासाठी मी आता एक कांदा चिरून घेतला आहे मस्तच उभा असा बारीक असा त्याचं काप करून घेतले ती. आणि इकडे मी कोथिंबीर अशी भरपूर अशी पाण्यात अशी धुयाला ठेवली आहे. तर मस्तपैकी आता मीठ टाकून घेते. आता मीठ टाकून घेतलं आणि नंतर जरा थोडीशी कमी पडली तर अजून मी घेतली कोथिंबीर. <laughs> कोथिंबीर बनवून चांगली आता धुवून टाकते आता खळखळून अशी मिठाच्या पाण्यानं, आणि अशी चोळून घेतली की त्या पानांच्या वरची रेती सगळी निघून जाते. त्यासाठी मी अशी नेहमी अशी कोथिंबीर धुवून घेत असते. तर 2-3 वेळा अशी पाणी बदललं कोथिंबीरीचं आणि चांगली स्वच्छमध्ये अशी बारीक करून घेतली. तर आता मला मिरची घ्यायची होती, तर मी मिरची पण अशी बारीक चिरून घेतली. नाजूक अशा मिरच्या आहेत त्या, पण तिखट आहे त्या भरपूर अशा. <laughs> त्यासाठी 2 अशा मिरच्या घेतल्या. तर कोथिंबीर पण मला बारीक करून घ्यायची होती. तर मस्तपैकी त्याचा आता काप करून घेते झटकीपट अशी. तर पटपट असा कांदा चिरून घेतला. कांद्याला मी आधी थोडंसं मीठ टाकलेलं होतं, पण बघते आता चवीनुसार असं आणि पुन्हा एकदा टाकावं लागेल मीठ मला. तर बारीक बारीक असं काप करून घेतलं कोथिंबीरीचं. मस्तपैकी अशी रेसिपी खूप छान आणि टेस्टी, एवढीच की जरा मेहनत करावी लागते, नाहीतर खूप छान अशी भजी बनतात. तर उशीर पण लागतो जरा. तर आधी मी थोडंसं मीठ टाकलेलं होतं, तर आता मी भरपूर असं मीठ टाकून घेतलं. तर आता मिक्स करून घेते आणि असंच आता 5 मिनटं आता पीठ न टाकता झाकून ठेवते. तर मीठ टाकल्यामुळं कांदा आपला मऊ होतो आणि भज्याला पण असं मऊपणा येतो. तर त्यासाठी मी असंही 2-3 आयटम्स टाकून ठेवले ते. तर नंतर तांदळाचं पीठ आणि भज्याचं पीठ घेतलं आणि थोडा मला ओवा टाकायचा होता, ओवा आणि जिरं मी टाकून घेतले. तर आता तांदळाचं पीठ पण चांगलं मस्तपैकी आता घेतलं या आणि त्याच्यासोबत डाळीचं पीठ आहे, हे दोन्ही पीठ अशी घेतली मी. तर मिरची पण आधी टाकलेलीच होती, पण आता चवीनुसार आता चटणी पण टाकून घेते. आता हे चांगलं आता मिक्स करून घेते पाणी न ओतता. पाणी मी घेतलेलंच आहे एका वाटीत, ते गरम पाणी घेतलेलं आहे आणि थोडीशी किंचित अशी हळद घेतली. तर सोडा ही मी काय वापरत नाही पहिल्यापासूनच, मला ते आवडतच नाही सोडा टाकायला. तर त्याच्यासाठी मी कडक असं तेल असं टाकते, खूप छान असं भजी बनते ती. आणि सोडा टाकला की कसं भजी फुगते ती, पण पोटात गॅस बनतो, त्याच्यामुळं मी सोडा टाकत नाही. तर त्याच्या वाटणीचं तापलेलं आपलं तेल टाकायचं मस्तपैकी. आता चांगलं आता मिक्स करून घेतलं तर एकजीव झाले ते आता कांदा कोथिंबीर. तर लागल तसं मी पाणी घेते. तर आता चांगलं फेटून देते आता मस्तपैकी आता. तर हे 2-3 मिनटं असं चांगलं असं मिक्समध्ये असं फेटून दिलं तर खूप छान असं चविष्ट असं होते ती भजी. पण मेहनत आणि टाईम <laughs> जास्त जातं ते भजी बनवायला. तर खूप छान लागते ते. आणि कसं तळताना फुगते ती भजी, असं चांगलं फेटून बरेच उशीर असं घेतलं की आपण लाडवाचा पाक करताना कसं उशीर पातूर असं त्याचा पाक बनतोय का नाही ते एक जीव असं होऊन जातो. तसं ही भजी पण बनवताना माझं काम चाललं या. लाडू पण बनवताना उशीर लागतो, तसं ही भजी पण बनवताना मला उशीर खूप लागतो. तर आता ही मिक्समध्ये झालं आहे आता चांगलं पातळ असं फेटून ठेवलेलं. तर आता मी बाजूला ठेवलं ती भजीचं पीठ आता. तर आता मला इकडं श्रीखंड बनवायचं होतं, तर मी दही काल बांधून ठेवलेलं मस्तपैकी. तर आता ते काढून घेतलं रुमालातून आणि साखर मिक्स करून घेतली आहे, वेलची सगळं आयटम्स टाकले त्याच्यात. वेलदोडं हे टाकून घेतलं आणि मला मनुकं नाही बदाम टाकायचं होतं, मनुकं नाही मी टाकत, बदाम टाकायचं होतं. बदामाचं काप हे करून घ्यायचं होतं. तर आता हे मिक्सरमधून साखर आता काढते आता आणि चवीनुसार मीठ तर झालंच पाहिजे, नाहीतर टेस्ट लागत नाही श्रीखंडाला. तर आता मिक्सरमधून आता काढून घेतलं.
खूप छान आणि टेस्टी लागतं श्रीखंड. आणि साखर कशी चाळून जरी आपल्याला पाहिजे असले तर चाळून पण घेतलं तरी काय नाही, तर पण मी चाळून नाही घेतलेली, मिक्सरमध्ये हे बारक्या भांड्यात बारीक करून साखर चांगली बारीक झाली होती, त्याच्यामुळं साखर काय मी चाळून नाही घेतली. तर आता पळीनं आता एक जीव आता करून घेते मस्तपैकी. पळी नाही तर ग्लास पण एखादा चपटा नाहीतर फुलपात्र काही असं वापरलं तरी त्यानं फेटून घेतलं तरी चालतं, पण मला पळीच पाहिजे होती, त्याच्यामुळे मी पळीनं मस्तपैकी असं फेटून घेतलं. तर आता थोडीशी हळद टाकायची होती, केशर नसलं तरी हळद टाकली तरी चालते. तर मस्तपैकी असा कलर येतो हळद टाकल्यानं, किंचित अशी हळद टाकली तरी चालते. तर आता मला बदामाचं काप आता टाकायचं होतं, तर अर्धा अर्ध बदामच मी आता टाकून घेतली ती. तर खूप छान अशी चव येते, मस्तच आजचा बेत आहे बनवलं आहे. तर आता चपात्या मी आधीच बनवून घेतलेल्या होत्या आणि श्रीखंड आणि भजीच बाकी राहिलेलं, त्याच्यामुळं उशीर पण झाला आणि ही श्रीखंड पण बनवून झालं. तर आता फ्रीजमध्ये ठेवून देते आणि जेवायच्या टायमाला काढते, नाहीतर असं बाहेर जरी ठेवलं तरी पातळ होतं श्रीखंड, त्याच्यामुळं फ्रीजमध्ये ठेवून दिलं. तर आता मला चक्रम तळायचं होतं. आधी एक बघितला तेल तापले का, <laughs> तर चक्रम पण चांगलं असं मस्तपैकी तळून घेतलं. तर मस्तच झालं भजी पण आता मी बनवायला घेते. आता श्रीखंड झालं बनवून, तर चक्रम पण झाले ते. आता चक्रममध्ये एक मिरची टाकायची आणि कढीपत्ता असा टाकला तरी चालतो, खूप छान असं होतं. तर आता सोड्याचा वापर न करता आता भजी बनवते. तर तापलेलं तेल होतं आधीच, तर ते मी टाकून घेतलं. तर आता चमच्यानं आता तेलाच्या अंदाजानुसार आता मी एक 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 आता भजी सोडून दिलं. तेल मी कमीच घेतलेलं आहे. तर आता 2-4च भजी असं सोडते. तर जास्त दाटमध्ये भजी सोडलं की कसं भजी फुगत नाहीत आणि भजी चपटं राहते ती, त्याच्यामुळं आपल्या तेलाच्या अंदाजानुसारच भजी सोडलं तरी चालते ती. तर आता 4-4 5-5 असं भजी सोडलं की भजी फुगते ती, नाहीतर जास्त दाटमध्ये असं भजी सोडलं की भजी चपटं राहते ती, त्याच्यामुळं तर आता मी आता भजी आता चांगलं खरपूस असं झाले ते काढून घेतलं मस्तपैकी. आता झाले ते भजी खूप छान आणि टेस्टी. या मग सगळे जेवायला मस्तपैकी छान छान आजचा बेत या. घरच्या घरीच बनवले भजी आणि श्रीखंड, खूप छान असं मस्तच, विकत आणायची गरज नाही. ओ वाव. <laughs> तर बघा किती टम्म अशी फुगले ती भजी आणि खायला पण खूप छान अशी लागते ती. ववा जास्त मी टाकलेला आहे. तर आजची माझी अशी थाळी आहे या, साधी आणि सिंपल पण खूप छान टेस्टी. चला तर मग बाय.